काय रात्रभर दारू धरू धरू फेस पाडाय, काय त्या मोटराने ताप दिला बाबा. रात्रभर फेस पाडा तिच्या मायला, झोप येणे आता काहीच होईना. म्हणलं उलट निवांत पडावा. भूक लागली रे, काय बायको का काय यायला, नवरा झोपलाय उन्हाळा आपला रात्रभर दम.
काय काय झालं? उठा सगळं, मला बसू दे जरा.
सोने, तुझ्या आईने तुला काय आता माझ्या तोंडाला घाण शब्द देत असं कम आपटीला माझ्या अंगावर आणून
हम्म काय मग तुम्ही मला काय म्हणत आता?
काय म्हणलो?
झोपलात ते झोपलात, काम तर काय तुम्हाला करायचं नाही. हा
अरे मग मी लगा तुला काय, मी लगा रात्रभर दार धरून आलोय. हा नवरा झोपलाय, त्याला काही खाऊ पिऊ घाला
हम्म खायला घालते ना, चांगलं खायला घालते.
नको ग बाई, घालू खायला नको घालू, पण ते करा कसं काय करू नको.
हम्म खायला तर लागते, फक्त म्हणायचं नको करू.
हा मग कोण घालीन मला करून?
मी आहे ना, मी कशाला आहे?
हा मग तुलाच करायचंय.
हो
हो हो तो तसं शहरातून आल्यावर नको रे जाऊ, नीट राहता जरा.
मग कुठली काय मी काय खेडेगावची आहे का?
हा
खेडेगावची आहे मी.
तू आई बाप होते शहरात, तुला
ताई कधी येणार आहेत?
येणार आहे दोन चार दिवसांनी,
दोन चार दिवसांना. उद्या संक्रांत, ताई कधी येणार आहेत?
दोन दिवसांनी येणार आहे.
दोन दिवसांना होय.
हा तिचे जरा काहीतरी आठ.
मला आज जायचंय माझ्या माहेराला.
हा काय आलंय तुला माहेराला?
मला जायचंय आज माहेराला. माहेराला कशा जातात?
नाही जायचं अजिबात माहेराला, माहेराला जायचं नाही.
काय मला जायचंय, मला बाकीचं काय माहित नाही. तुमच्या बहिणीला, तुमची बहिणी ताईला जाते, फक्त मी गेले चालत नाही का तिकडं?
मी तुला जाऊ. हा माझी बहीण फक्त एकच दिवस राहती.
हा हा अगं बाया बाया, एक दिवस सहा सहा महिने पडलेली असते म्हणे एक दिवस.
हा हा सहा सात महिने, महिनाभरात इथे येत नाहीस माघारी.
माणसानं पटलं सगळं बोला. हो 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 महिन्याभर, सहा महिने म्हणा की, महिन्याभर कशाला?
तुला लय हौस आली का सहा महिने जाऊन जायची राहायची?
लय हौस आली मला तर, यूज वाट नाही गेलं मला तुमच्यापाशी. जायचंय मला माझ्या माहेरला, कायम जायचे मी, कायमच जायचंय मला, यूज वाट नाही मला तुमच्यापाशी.
नाही नाही अजिबात कायम तर जायची.
हो
हा माहेरात काय एखादा काय आता नीट म्हणजे मग हा मग कायमचं म्हणजे तुला काय कायमचं सोडायला लग्न केलं काय म्या?
नीट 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 बोलायचं तीच म्हणलं. मग बसायचं, मग एक दोन दिवसांनी पाठवायचं ना मला.
गप बसायचं एक दोन दिवसात, अजिबात जायचं ना. तुला काय पाहिजे इथं भेटन, माहेराला जायची गरज.
काय दिलंय आतापर्यंत? काय घेऊन दिलंय? संक्रांत एक साडी सुद्धा घेतली नाही मला अजूनपर्यंत. हा
मग हे तुझ्या बापाने घेतलंय काय?
हा बापानं घेतलंय का? बाप नसतं घेते, नवराच घेत असतंय, कळलं का?
हा मग घेतलंय ना, मग नाही काय म्हणते मग?
का उपकार केला का मग? बायको आहे, बायकोला घ्यायचं तर मग काय कोणाला घ्यायचं तेव्हा?
तो उपकार केला का म्हणजे तुला कोणतरी फुगीला काय ना, त्यामुळे तुझं तोंड चालायला लागलं.
तेच म्हणलं. हा हो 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 ना, माझ्या आईला काही कामच नाहीये ना.
आईचा फोन आला असेल ना तरी म्हणलं हा बिगर कामाचीच आहे तुझी आई. काय काम आहे तिला?
हो तुमच्या जायला तेवढं काम आहे, माझ्या आईला काही काम नाही.
तेवढा तेवढा तिला नाद आहे फक्त लेकीला फुगून घालायचं.
नीट बोलत जावं, काय तुम्हाला सांगायला लागले मी.
नीट बोला जावा म्हणजे रुबाब करते काय माझ्या?
माणूस ऐकून नाही जायचं अजिबात, संबंधच नाही जायचं.
मला जायचंय, माझ्या माहेराला जायचंय मला, जायचंय मला माझ्या माहेराला. मला नाही माहिती, मला जायचंय.
हा इथंच राहायचं. काय पाहिजे तुला आणून देणार मी.
मी नाही राहणार.
हा
मी स्वयंपाक बी नसते कारण काहीच नसते करीत.
नसते करीत,
हो बसा उपाशीत मग, नाही पाठवायची मला, जायचंय मला, मला काय माहित नाही.
काही जायची गरज नाही. पण तुला किती दिवस जायचे बरं?
आठ दिवस
हा तुला आठ दिवस इथं तू म्हणशील ते तुला देणार, जायची गरज नाही तुला. तू आठ दिवस जातीस आणि इथं तीन महिने आपल्या संसाराची वाट लागते फार.
म्हणशील काय संसाराची वाट लागती तिकडे गेल्याच्या नंतर मी काय माहिती काय झालं?
हा तुला नाही माहिती का मागच्या वेळेस कसं झालं ते? अगं तीन महिने तुझ्या तोंडावर गावऱ्या फुटले, नीट बोलत नव्हतीस.
हम्म लय शहाणी तीन महिने.
लय शहा आम्ही आम्ही शहाणे आणि तुम्ही येडे.
हा
काय जायची गरज नाही सोने, उग नको.
मला जायचंय, मला माहित नाही, मी जाणार आहे आठ दिवसासाठी माझ्या आई वडिलाकडे जाऊन राहणार आहे मी, मला तुझ्यासोबत राहायचंच नाही.
हा अरे पण इथं तू आठ दिवस, तुला आठ दिवस हजार रुपये रोज करतो, रोज खर्च करतो हा तुझ्या हजार रुपये. चल आठ आठ हजार जाऊ दे माझे, पण माहेराला
माणूस रोज मला काय म्हणतोय, मी रोज हजार रुपये खर्च करेन तुझ्या, पण तुझ्या आई वडिलाकडे पाठवणार नाही. माझ्या वडील काय आई वडील काय टोचतोय तुम्हाला?
नाही
हा जायचं नाही म्हणजे तुम्ही काय मला खरेदी केलंय का?
जायचंच नाही. माझ्या संसाराच्या पर वाटोळ होतं तू गेली की.
हा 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 वाटोळ होतंय तेच म्हणलं.
हम्म तेच म्हणलं.
तुम्ही काय मला खरेदी बिरेदी केले होय? सांगायला लगे जायचं नाही जायचं नाही जायचं नाही.
खरेदी केलं मग मग लग्नच नव्हतं करायचं, खरेदी केलं म्हणजे.
तुम्ही चालले होते माझ्या घरी, मी नव्हते आले तुमच्या घरी.
हा हा आम्ही आमचं चुकलं, आमचं चुकलं, मग
अजून अजून एक हाणून घ्या, तुमच्या माझं अख्खं वाटोळ झालं.
मायामुळे वाटोळ झालं. काय तू काय झालं तो वाटोळ?
तेच मला चांगलं तर काय चांगलं झालं माझं?
हा काय चांगलं झालं? कधी रानात पाऊल ठेवलंस का?
नाही नाही तुम्हीच काम करता.
नाही नाही तुम्ही घरचं करते ते पर रुबाब करायला लागली.
हम्म रुबाब करायला.
हा
पण मी म्हणते स्वतःची बहीण आली चालत, मी केलेलं चालत नाही का?
पण माझी बहीण आठ आठ दिवस नाही येत.
नाही नाही फक्त सहा महिना, ते आठ दिवस नाही, बिलकुल बिलकुल आठ दिवस नाही, सहा महिने फक्त इथं राहते उरवर माझ्या नाचायला.
का सहा महिने राहिली?
म्हणलं सहा महिने ती बी.
दात नको खाऊ.
मग लाज वाटते का? माझी बहीण फक्त आठ दिवस राहती.
आम्हालाच लाज, आम्ही बिन लाज आहेत, तुम्हाला लय लाज आहेत हाय ना?
हा हायच
तसला हॉईन टॉय नाही करायचं माझ्या पुढं.
खरंच नाही म्हणजे मला जायचं, मला बाकीचं काय माहित नाही.
हा
तुमचं काय असतंय हो, आई वडिलांकडे जायचं मला तुमची किरकिरी चालू होती लगेच.
नाही जायचं अजिबात.
हा नाही जायचं अजिबात. का नाही जायचं?
सोने
तुमची बहीण चालते का इथं? तिला बी जायचं नाही.
फटकन ये ना ठो मग बहीण आली चालतीन हे चालतीन. शांत बस जरा. हे काय लागले माझ्या पुढे आणून मांडले?
तुम्ही बोलूच नका माझ्यासोबत, तुम्हाला मारायला लागले ना मी जाणारच आहे आता, तर जाणारच आहे मी, जाणारच आहे मी.
हा जा मग, तुला बघ तू कशी जायची तस. हा निघ, जायला लागली लगेच फोन करून हो मला न्यायला या ना, तसली भाषण दे शुद्ध.
हा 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 मी तुम्हाला म्हणतच नाही घ्यायला या म्हणून.
मी तुला जाऊन देणार नाही.
तुम्ही सोने मला करमना गेले, ये लवकर, मला घरात भाकरी घालायला कोण नाही ग, मला तुझी लय आठवण येते, ये लवकर, असं कोण म्हणतंय?
काही सोंगा आणता येईन ते.
नाही काय शेंग आणते.
हा लागल्यास हे करायला काहीच गरज नाही. मी म्हणतो जायची तू तू तुला जायची ना जाय.
हा जायचीच गरज नाही म्हणजे मला जायची, माझ्या आई वडिलाकडे जायला सुद्धा मला चोरी आहे ना विचारावं लागते, मला जाऊ दे हो माझ्या आई वडिलाकडे म्हणून.
जा जा मग बाई तू.
मग तुम्हाला माहिती ना मी जाऊ शकत नाही म्हणून एकटी, तीच म्हणलं ना.
हा हा मग तुझ्या पद्धतीने जा, तुला कसं जायचं ते.
मला काय सांगू तुम्ही, मला बाकीचं काय माहित नाही, मला जायचं माझ्या आई वडिलाकडं.
नाही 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 मी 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 तुला प्रेमाने आठ नाही दहा दिवस ठेवीन, पण माझ्या हिशोबाने आता नाही जायचं.
काय तुम्ही कधी म्हणणार प्रेमाने जा म्हणून, तुमच्या प्रेमाने बोलण्याची वाट बसतोय मी, सांगायला नाही.
नाही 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 मी तुझ्या अंगावर धावूनच येतो रोज.
नाही नाही तुम्ही किती मला प्रेमाने बोलता.
हा प्रेमान बोला, तुला माहिती का प्रेम? नुसतं धावूनच येते माणसाच्या अंगावर.
नाही नाही मला कशाचं माहिती.
हा, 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 त्या कुत्रीवणी बुटी कुत्रीवणी ते नाही भुकत माणसं आली की धावून जाते अंगावर.
ए, नीट बोला जरा, नीट तीच मग नीट बोला जरा, कळलं ना?
नीट बोला म्हणजे
ऐकून घ्या, नाटकं करू नका उगं.
ऐकून येईल काय माया पशी तू उठ बरं, खायला कर काहीतरी, पण भूक लागली मला.
मी नसते करीत खायला वेळेला.
नसते करीत बोला तुझ्या आईला तुला.
कशाला माझ्या आईला बोलू, तुमची बहीण यायला लागली ना करायला, तिला लावून आपण करायला स्वयंपाक.
हा लाव ना स्वयंपाक करायला नाही येत ती, मला तर पाठवायचं नाही.
मला तर मला तर काय पाठवायचं नाही. हा तेच म्हणलं ना, मग स्वतःच्या बहिणीला करायला लावायचं मग घरात.
हा तिच्या घरी काय काम थोडं आहे का तिला, तो तू इथं आलो कामाला होती.
नाही नाही लय काम तिला काय सांगायचं, मला दिसलं असलं खेडेगावामध्ये
हम्म तूच लय मोठा दिवा लावी काम करून. तू माझ्या डोकं खाऊ नको बरं ना, येईल ये माझ्या हातात मग.
शेतकरी. राजा ठेवा खाली, तेच म्हणलं ठेवा खाली, नाटकं करू नका जास्त.
हा उगा शान पण नको करे जाऊ, फोडीन डोकं बिक मग.
मला पण आहेत हात, कळलं ना?
हात आहे तर हान बरं.
हान बरं.
पण तू का सकाळ सकाळ माझ्या डोकं खायला लागली? उठ बरं तू
मला जायचं ना उद्या संक्रांत, मला संक्रांत जायचं माझ्या आई वडिलाकडे, मला बाकीचं काय माहित नाही.
जा मग. तू विचार कोणाला विचार, मी नसतो लावीत जा, मी नसतो लावीत.
कोणाला विचारू, कोणाला विचारू,
म्हणजे विचार कोणाला विचारायचे, मी जात असतो उठून.
विचार कोणाला विचार
तुझ्या डोक्यात तुझ्या नादाला लागूनच माणसाचं परत डोकं गंध व्हायला लागले.
हो
हे आणि तू नको करत जाऊ, खायला पियाला नाही अजून काय नाही, खाल्ली नाही सकाळपासून तुकडा नाही माणसाला.
खाल्ली नाही का भाकर? अगं बाय बाय, ती ठेसा आणि ती शिळी भाकर कोणी खाल्ली का? बापानं खाल्ली बाई. उगं माणसानं तो बोला नका लावत जाऊ मला उगं.
तुझ्या बापाला बोलव खायला, बापान खाल्ले म्हणे.
माझ्या बापाला नाही आवडत ठेसन भाकर, माझा बाप चपाती खाते, चपाती आणि भाजी खाते, ठेसा नाही खात.
हा हम्म तुझ्या बाप जपान नाही आणला ते,
माझ्या बापाला नाही आवडत असलं.
तसलं नाही आवडत. उठ मी नसतो काय विषय नाही, मी सोडणार नाही तुला अजिबात.
मला बाकीचं काय माहित नाही, मला माझ्या माहेराला जायचंय. विषय तुम्ही चेंज करू नका, विषय चेंज करू नका, मला जायचंय. काय सोडणार नाही.
आणि तुला जायची तुझ्या पद्धतीने जा,
माझ्या पद्धतीनं कसं जाऊ बरं मी? तुम्हाला माहिती आहे मी घरच्या बाहेर जात नाही म्हणून, तुम्हाला विचारल्याशिवाय.
तू जाऊ म्हणजे. हा मग मी नसतो लावीत, मी लावीत नसतो.
हा मी लावित नसतो, खरेदी केला सगळंच बोलते तर तेच म्हणलं.
हा खरेदी केलं सांगून लग्न काल केलंय मग, खरेदी केलंय आठ आठ दिवस.
लग्न काय मग काय खरेदी केले का तुम्ही मला? माझ्या बापानं माझ्या बापानं तुम्हाला हुंडा दिलाय, तुम्ही माझ्या बापाला हुंडा नाही दिला तेव्हा.
तू हुंडा तू हुंडात ना आमच्या मुळा आलाय हुंडा.
अजून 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 एक अजून एक अजून एक.
हा अजून अजून ना अजून एक तुला लावी ना ते एक अजून एक
हा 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 मला लावा ना, कामच काय तुम्हाला, तेवढंच काम आहे. तेच म्हणलं माझ्या बापानं पाच लाख रुपये हुंडा दिलाय, पाच लाख, कळलं का?
हुंडा आमच्या हुंडा मुळा आलाय आयुष्य. हा तो तो पाच लाखच आमच्या मुळा आलाय. तू उठ बरं इथून, मै नको डोकं खाऊ आता, उठ हाल इथून.
मुळावर स्वतः उठून जावं ना, मी नसते जात कुठं.
कुठं नसते जात मग बस इथं, मै नको डोकं खाऊ.
हम्म मी जात बी नसते, काम बी नसते का, इथं झोपून राहत असते का?
काय हा आणि तो आई बाप यायचा काय स्वयंपाक बनवायला?
मला नाही पाठवायची ना, इथंच बसत असते मी. आई बापाचं तर नाव घ्यायचंच नाही आता.
अय बोट खाली घेईन तर बुका देईन एक ठेवून मग बघत येईन तेन वाटरा डोळ्या करून.
हा बुकाले ठेवून
उठ बर तू इथून.
नसते उठत मी, जा इथे बसत असते मी, नसते जात कुठं.
सोने.
ते सोने मी तसलं करूच नका, मला बोलूच नका तुम्ही.
हा मग तुला प्रेमान सांगतो, उठ बर तू, उठ, मला लावून दे तुला सर.
प्रेम कुठं सर माझ्यासोबत प्रेमा नका बोलू, वाईट बी नका बोलू, कसंच बोलू नका.
उठ उठाल मला बसू, मी लाव, मी दिवसभर आपला रात्रभर दमलोय.
काय उठ, हे दलिंदर माणूस आहे बाया खरंच.
इधर तुझ्या भांडे
खरंच
आहे बघा ते ते मग नीट बोलायचं, मग दिन एक फटके तो खायला कर काहीतरी.
नीट बोलायचं नसते करत मी.
बायको सारखंच माहेराला पळत आहे, काय काय माहिती तर. अयो. खायला कर बघ. आवाजच बंद झाला बाबा ह्याचा.